निपाणीत 20 वर्षीय तरुणाचा खून. निपाणी शहराच्या मध्यवर्ती भागातील विद्यानगर परिसरात बुधवारी रात्री 9च्या सुमारास 20 वर्षीय युवकावर धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यात अशरफ अल्ली शेर अल्ली नगारजी, वय 20, जामदार प्लॉट, दुसरी गल्ली, निपाणी याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अंधाराचा फायदा घेऊन सदर युवकावर हल्ला केल्यानंतर संशयित फरार झाले असून पोलीस शोध घेत आहेत. अशरफ अल्ली नगारजी मित्राचा वाढदिवस साजरा करून रस्त्याने चालत येत होता. दरम्यान तो म्युनिसिपल हायस्कूलच्या पिछाडीस असलेल्या विद्यानगरच्या कोप्यावर आला असता दबा धरून असलेल्या काही जणांनी त्याच्यावर जीवघेणा हल्ला चढविला. यावेळी अशरफ अल्ली याच्या हातावर एक तर मानेवर दोन धारदार शस्त्राचे घाव वर्मी लागल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. घटनास्थळी सीपीआय BS Talwar, उपनिरीक्षिका उमादेवी व सहकायांनी भेट देऊन जखमीला सरकारी महात्मा गांधी रुग्णालयात हलविले. प्रकृती चिंताजनक असल्याने तातडीने पुढील उपचारासाठी त्याला कोल्हापूर येथे खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. सदर घटनेमुळे शहरात घबराट पसरली आहे.
Ritika Traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.